विनायकरावांच्या लहान मुलाचे आदित्यचे लग्न होऊन 15 दिवस झाले होते. लग्न मोठ्या थाटात पार पडलं होतं. लग्न झाल्यावर गोंधळ सत्यनारायण सुद्धा थाटात पार पडलं. सगळे पाहुणे सुद्धा आपापल्या घरी निघून गेले. लहान मुलगा सून बाहेरून फिरून सुद्धा आले. सगळं काही सुरळीत सुरू होतं. लहान सूनबाईंचा स्वभाव सुद्धा चांगला वाटत होता. घरच्यांशी मिळून मिसळून वागायचा प्रयत्न करत होती ती. अशातच एके दिवशी त्यांचा मोठा मुलगा अजित त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, बाबा एक बोलायचं होतं. बोल ना, विनायकराव म्हणाले. बाबा, मला आणि अदितीला रोज ऑफिसला जाण्यासाठी ये जा करावी लागते, अजित म्हणाला. मग? विनायकरावांनी विचारले. म्हणून आमचा असा विचार होता की आम्ही शहरातच एखादं घर घ्यावं आणि तिथेच राहायला जावं, अजित म्हणाला. आणि विनायकरावांना धक्का बसला. अजित घरचा मोठा मुलगा, ज्याने कुटुंबाला एकत्रित ठेवायला हवं, सांभाळून घ्यायला हवं, त्यालाच वेगळी चूल मांडायची आहे म्हणजे काय? ज्या एकत्र कुटुंबाचा विनायकरावांना गर्व होता तेच विस्कटीत होऊ पाहत होते. अरे पण असे अचानक काय सुचले तुला? तुम्ही दोघेही एकाच ठिकाणी नोकरी करता. आपल्या घरापासून 25 किलोमीटर प्रवास करावा लागतो तुम्हाला फक्त, विनायकराव म्हणाले. पण त्या प्रवासाने खूप दगदग होते बाबा. आमचा आधीपासूनच शहरात राहायला जायचा विचार होता, पण आम्ही आदित्यचे लग्न व्हायची वाट पाहत होतो. म्हटलं त्याचं लग्न झालं की तो तुमच्याजवळ राहील आणि आम्हाला तुमची जास्त काळजी नाही वाटणार, अजित म्हणाला. अरे पण आपला इतका मोठा वाडा आहे, हे सगळं तुम्हा दोघा भावांचंच आहे ना? आमच्या मागे हे वैभव तुम्ही दोघांनी जपायला पाहिजे ना. मग आपण स्वतःचं घर सोडून कशाला शहरात वेगळं घर घ्यायचं, विनायकराव म्हणाले. माफ करा बाबा, पण आपला हा वाडा आता जुना झालाय आणि आता आपण वतनदार वगैरे नाही आहोत. तो काळ गेलाय आणि हा वाडा सुद्धा जुना झाला आहे. या वाड्याला आता काहीच किंमत नाहीये. याच्या डागडुजीवर खर्च करायला सुद्धा परवडणार नाही आणि आम्ही ठरवले शहरात राहायला जायचं म्हणून, अजित म्हणाला. अजित आपल्याला सोडून दुसरीकडे राहायला जाणार यापेक्षा जास्त दुःख त्यांना आपल्या समृद्ध इतिहासाचा वारसा असलेला हा वाडा म्हणजे अजितच्या लेखी फक्त एक जुनी इमारत आहे हे कळल्याने झाले. अजित मोठा होता, आपले निर्णय घ्यायला सक्षम होता. विनायकराव त्याला समजावण्याच्या जास्त भानगडीत पडलेच नाहीत, कारण तो ऐकणार नाही हे त्यांना माहिती होतं. पण त्याच्या जाण्याचे दुःख मात्र त्यांना खूप झाले होते. त्यांच्या पत्नीने जानकीबाईंनी मात्र अजितला समजावायचा पुरेपूर प्रयत्न केला, पण काही फायदा झाला नाही. सुट्टीच्या दिवशी घरी येत जाईल हे सांगून अजित आणि आदिती घर सोडून निघून गेले. त्यांना घर घेण्यासाठी म्हणून विनायकरावांनी त्यांच्याकडे जमा असलेली काही रक्कम सुद्धा त्यांना दिली. पाखरे मोठी झाली की ती आपल्याजवळ राहत नाही याची कल्पना विनायकरावांना होती.
पण आपली मुलं तशी नाहीत हा त्यांना विश्वास होता. मात्र आता त्यांचा विश्वास डळमळीत होऊ पाहत होता. दर सुट्टीला घरी यायचं सांगून गेलेला अजित तब्बल 1 महिन्यानेच घरी चक्कर मारायला आला होता. तो सुद्धा आला त्या दिवशीच निघून गेला. आता वाड्यात फक्त विनायकराव, त्यांची म्हातारी आई, त्यांच्या पत्नी जानकीबाई, लहान मुलगा आदित्य आणि त्याची पत्नी अनघा एवढे 5 जण राहायचे. अनघा आणि आदित्य सुद्धा नोकरी करायचे. ते नोकरीसाठी घराबाहेर पडले की घर खायला उठायचं, पण नंतर दोघेही घरी परत आले की घराचं गोकुळ झाल्यासारखं वाटत असे. अनघा खूप समजूतदार होती आणि तितकीच गोडसुद्धा आणि बोलायला खूप मोकळी. ती लग्न करून आली तेव्हा तिला हा वाडा मनापासून आवडला होता. वाडा जुना झाला असला तरीही त्यातील कलाकुसर अजूनही लक्षात यायची. एका एका खोलीचे बांधकाम खूप काळजीपूर्वक केले होते. विनायकरावांचा खूप मोठा दुमजली वाडा होता. गडीवर बांधलेल्या वाड्यात एकूण 12 खोल्या होत्या. बाहेर मोठ्या दगडाची भिंत मागच्या 200 वर्षापासून वाड्याचे संरक्षण करत होती. वाड्याचे प्रवेशद्वार लाकडी होते आणि ये जा करायला एक लहान दिंडी दरवाजा सुद्धा होता. लाकूड, चुना, दगड आणि मातीपासून बनवलेला हा वाडा 200 वर्ष जुना होता. वाड्याच्या प्रवेशद्वारावर सुंदर कलाकुसर केलेली होती. वाड्याच्या मोठ्या भिंतीमधून उन्हाळ्यात गारवा आणि हिवाळ्यात ऊब जाणवायची. पूर्वी असलेलं वैभव आता नव्हतं, मात्र विनायकरावांना आपल्या वाड्याचे विशेष कौतुक होते. त्यामुळे त्यांना गावात खूप मान होता. विनायकरावांकडे 30 एकर जमीन होती. जमीन चांगली पिकायची, चांगलंच उत्पन्न होतं. विनायकरावांनी अजित आणि आदित्यला शिक्षणात काहीच कमी पडू दिलं नाही. दोन्ही मुलं शिक्षणात हुशार होती याचं त्यांना कायम कौतुक असायचं. त्यानंतर दोन्ही मुलांना नोकऱ्या लागल्या. विनायकरावांनी थाटामाटात दोन्ही मुलांची लग्ने लावून दिली. दोन्ही सुनासुद्धा नोकरी करायच्या. विनायकरावांनी आता मोठ्या मुलाला घर घेण्यासाठी सुद्धा काही पैसे दिले होते. आता त्यांच्याजवळ जो काही थोडाफार पैसा उरला होता तो त्यांनी आदित्यला द्यायचे ठरवले. एके दिवशी त्यांनी आदित्यला बोलवले आणि म्हणाले, आदित्य, मी माझ्याकडे जमा असलेल्या पैशांमधून काही पैसे अजितला घर घेण्यासाठी दिले आहेत आणि उरलेले पैसे तुझ्याकडे द्यावेत असा माझा विचार आहे. तुला जेव्हा गरज पडेल तेव्हा तू ते पैसे माझ्याकडून मागून घे. नाही बाबा, मला सध्या पैशांची काहीच गरज नाही आणि मला लागले तरी मागेन ना मी तुम्हाला, आदित्य म्हणाला. बाजूला स्वयंपाकघर असल्याने अनघाने आदित्य आणि त्याच्या वडिलांचे बोलणे ऐकले होते. ती बाहेर आली आणि म्हणाली, बाबा, बरेच दिवस झाले एक गोष्ट माझ्या मनात आहे. तुम्हाला काही हरकत नसेल तर बोलू का?
तिच्या बोलण्याने विनायकरावांच्या काळजात पुन्हा एकदा धस्स झाले. त्यांना वाटलं की आता या दोघांना पण बहुतेक वेगळं राहायचं आहे. तशी जेव्हा अजित घर सोडून वेगळा राहायला निघून गेला तेव्हाच त्यांना वाटले होते की कधीतरी आदित्यसुद्धा हा वाडा सोडून जाणार आहे. पण इतक्या लवकर हा दिवस येईल याचा त्यांनी विचार केला नव्हता. बाबा, माझ्या मनात आहे की आपण आपल्या या वाड्याचे रिनोव्हेशन करावे, अनघा म्हणाली. अनघाचे बोलणे ऐकून विनायकरावांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. त्यांना खूप आनंद झाला. वाड्याची डागडुजी करावी हा विचार अनेक दिवसांपासून त्यांच्या मनात रेंगाळत होता. पण नवी पिढी यात काही लक्ष घालत नसल्याने त्यांनी सुद्धा हा विचार मनातल्या मनातच ठेवला होता. हो बाबा, अनघा याविषयी मागे माझ्याशी बोलली होती आणि माझ्यासुद्धा मनात होतंच. आपण वाड्याचे रिनोव्हेशन केले तर चालेल ना तुम्हाला? आदित्य म्हणाला. का नाही चालणार? हा वाडा आता जुना झालाय, याला डागडुजीची गरज आहेच. तुम्हा दोघांना आवडेल तसा वाडा तयार करा, माझी काहीच हरकत नाही, विनायकराव आनंदाने म्हणाले. त्यांना इतके आनंदात पाहून जानकीबाईंना सुद्धा बरे वाटले. आणि बघता बघता अनघा आणि आदित्यने वाड्याच्या रिनोव्हेशनसाठी लागणारा खर्च आणि वेळ याचा आराखडा तयार करून घेतला. खर्च थोडा जास्त होता, पण दोघेही आता मागे हटणार नव्हते. विनायकरावांनी सुद्धा त्यांच्याकडील काही पैसे दोघांना या कामासाठी देऊ केले होते. इकडे अजितच्या कानावर जेव्हा आदित्यने रिनोव्हेशनची गोष्ट घातली तेव्हा अजितने मात्र यातून आपले हात काढून घेतले. त्याच्या मते गावातील जुन्या वाड्यावर पैसे खर्च करणे मूर्खपणाचे होते. तो या दोघांच्या कल्पनेवर हसला होता. पण या दोघांनी ठरवले होते आणि त्यांनी त्यावर काम करायला सुद्धा सुरुवात केली. बघता बघता वाड्याच्या रिनोव्हेशनचे काम सुरू झाले आणि वाड्याचे रूपच पलटले. वाडा पुन्हा नव्या रंगात न्हावून निघाला. घरातील जुन्या फर्निचरला सुद्धा नवा रंग दिला जात होता आणि जोडीला काही नवीन फर्निचर सुद्धा केले होते. वाड्याच्या समोर छान झोपाळा लावला होता. बाजूला छोटीशी बाग तयार केली होती. किचन सुद्धा नवीन तयार केले होते. वाड्यात सुंदर पडदे आणि नवीन लाईट्स लावले होते. वाड्याची सुंदरता पाहणाऱ्याच्या डोळ्यात भरत होती. वाड्यात जणू एक नवं चैतन्य बहरले होते. आपल्या पूर्वजांच्या स्मृतींना आपल्या मुलाने आणि सुनेने इतक्या चांगल्या प्रकारे जपले हे पाहून विनायकरावांना खूप आनंद होत होता. जेव्हा अजित आणि आदितीने वाड्याचे नवीन रूप पाहिले तेव्हा त्यांना आदित्य आणि अनघाचा हेवा वाटला. त्यांना वाटलं इतका सुंदर आणि भव्य वाडा एकट्या आदित्यला मिळेल. आदितीने अजितला आपण पुन्हा एकदा वाड्यात राहायला येऊ असे सुचवले. त्यानुसार एके दिवशी तो सुद्धा त्याच्या वडिलांकडे गेला आणि म्हणाला, बाबा, मला आणि आदितीला शहरात एकटं वाटतं, म्हणून आम्ही विचार करतोय की अधूनमधून गावी राहायला यावं म्हणून. अजित म्हणाला, ये ना, त्यामध्ये विचारायचं काय आहे, हे घर तुमचं सुद्धा आहे, विनायकराव म्हणाले.
तसं नाही बाबा, पण वेळीच ज्याचा त्याचा हिस्सा त्याला मिळालेला बरा, अजित म्हणाला. म्हणजे मला कळलं नाही, विनायकरावांनी विचारले. म्हणजे बाबा, माझी अशी इच्छा आहे की तुम्ही आता वाड्याचे दोन भाग करावेत आणि मला व आदित्यला आपापला भाग वाटून द्यावा, अजित म्हणाला. तुला बोलताना काहीच वाटत नाही का? वाड्याचे दोन भाग करायचे म्हणजे काय? या वाड्याचे दोन भाग कधीच होणार नाहीत. शहरात वेगळं राहून मन भरलं नाही का तुम्हा दोघांचं की आता या घरात सुद्धा वेगळ्या चुली मांडायच्या आहेत तुम्हाला? राहायचं असेल तर एकत्र राहा, नाहीतर तुम्ही राहायला आले नाहीत तरी चालेल, विनायकराव रागाने म्हणाले. पण बाबा, पुढे जर वाड्याच्या वाटणीत काही घोळ आला तर उगाच वाद होतील म्हणून म्हटलं मी, अजित म्हणाला. या वाड्याची वाटणी होणारच नाही. तुला माहीत नसेल तर सांगतो की हा वाडा मी आदित्यच्या नावाने करणार आहे. तुझा आधीच निर्णय झाला होता ना शहरात राहायचं म्हणून. वाड्याची किंमत तर तुझ्या लेखी शून्य होती. आणि आता जेव्हा आदित्य आणि सुनबाईने आपली आजवरची सगळी मिळकत या वाड्याच्या डागडुजीसाठी खर्च केली तेव्हा तुला या वाड्यात अर्धा वाटा हवाय, विनायकराव म्हणाले. पण तुमचा मुलगा म्हणून माझा या घरावर अधिकार नाही का? अजित म्हणाला. माझा मुलगा म्हणून तुला या वाड्यात अधिकार आहेच. तू कधीही ये आणि राहा, पण तुला शहरात राहून जर इथे अर्धा वाटा पाहिजे असेल तर मात्र तुला तो मिळणार नाही. आणि तुझ्या बाबतीत मी काही कमी केलं नाही. तुला चांगलं शिक्षण दिलं, थाटामाटात तुझं लग्न लावून दिलं, शहरात घर घ्यायला पैसेसुद्धा दिले, पण तू मात्र कधी मोकळ्या मनाने आम्हाला काही दिवस राहायला चल असे साधे विचारले देखील नाहीस. तुझ्या घरात तुझ्या आईवडिलांना साधा मानसुद्धा देत नाहीस तू, आणि आईवडिलांच्या घरात मात्र तुला अधिकार हवेत. हा कुठला न्याय? हा वाडा त्याचाच राहील ज्याला याची खरी किंमत माहिती आहे, ज्याला आपल्या घरात होऊन गेलेल्या पुरुषांच्या कर्तबगारीची जाणीव असेल, जो या वाड्याचा वारसा जपेन, याचे संवर्धन करेल. तुला जेव्हा या सर्वांची जाणीव होईल तेव्हा तुझ्या मनात वाटणीचा विचार देखील येणार नाही. पण निदान आता ना तुला याची जाणीव आहे ना गरज, विनायकराव म्हणाले. अजित मात्र बाबांच्या या कानउघाडणीने खजील झाला होता. घर सोडून शहरात राहायला जाताना तो वाड्याबद्दल जो बोलला होता ते किती चुकीचं होतं हे देखील त्याला कळलं होतं. बाबांनी आजवर आपल्यासाठी जे केलं ते त्यांचं कर्तव्यच होतं असा विचार करून त्यांना नेहमी गृहीतच धरले होते. बाबांना शहरातल्या घरी राहायला बोलवण्यामागे सुद्धा त्याचा स्वार्थी हेतू होता. त्याला वाटायचे आईबाबांना शहरातलं वातावरण आवडलं तर ते कायमचे इथेच राहतील असे त्याला वाटले होते. आणि वेगळं राहण्याचा त्यांचा मुख्य हेतू म्हणजे त्यांची प्रायव्हसी. त्यांना आता स्वतःवर जास्त बंधने नको होती, म्हणून त्यांनी आईवडिलांना तिथे बोलवले नाही. वाड्याची रिनोव्हेशन होत असताना सुद्धा आदित्यला पैशांची अडचण आहे हे माहीत असूनही त्याला एका पैशाचीही मदत केली नाही. एकामागून एक त्याला त्याच्या चुका लक्षात येत होत्या आणि त्या चुकांचं त्याला मनापासून वाईट वाटत होतं.
त्या दिवशीनंतर कधीही अजितने वाड्याची वाटणीबद्दल विषय काढला नाही. त्यानंतर दर सुट्टीला ते वाड्यात राहायला यायचे. आदित्य आणि अनघाने कधीच त्यांना घरात परकेपणा वाटू दिला नाही. मुलं वडिलांच्या प्रत्येक गोष्टीत आपला अधिकार मागतात, पण मुले स्वतः कमवायला लागले की त्यांच्या आईवडिलांसाठी काय करतात हा विचारसुद्धा करणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या मितवा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.